नमस्कार, प्रेक्षा's फूड कॉर्नरमध्ये आज आपण बघणार आहोत भरलेला दोडका. याच्या अगोदर सुद्धा तुम्ही भरलेली कारली किंवा भरलेली शिमला मिरचीची रेसिपी बघितलीच असेल, तर या ठिकाणी आपण भरलेला दोडका कसा बनवायचा याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथे दोडका घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी हा दोडका घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि दोडका घेताना आपल्याला हा थोडा कोवळाच असा घ्यायचा आहे. तर या ठिकाणी दोडका घेतल्याच्या नंतर आपल्याला याचं जे वरचं साल आहे हे साल आपल्याला काढून टाकायचं आहे. तर काही जण ह्या सालापासून सुद्धा चटणी वगैरे बनवतात, तर याच्या सालापासून सुद्धा आपण चटणी सुद्धा बनवू शकतो. याची रेसिपी मी तुम्हाला पुढे शेअर करणारच आहे. तर सुरुवातीला आपल्याला हा जो दोडका आहे याची साल आहे संपूर्ण काढून घ्यायची. अशा प्रकारे तुम्ही साल काढून घेऊ शकता. इथे मी साल काढल्याच्या नंतर आता याचे छोटे छोटे आपल्याला पीस करून घ्यायचे, जेवढे आपल्याला हवेत इतपत आपण याचे तुकडे करून घेणार आहोत. तर या ठिकाणी बघा मी या दोडक्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. इथे मी तुकडे करून घेतल्याच्या नंतर या दोडक्याचं अजून एकदा आपण मध्ये कट करून घेऊया, कारण पूर्ण कट करून घ्यायचं नाहीये, यामध्ये मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे. इथे मी दोडका हा कापून घेतल्याच्या नंतर आपण याचा मसाला तयार करून घेऊया. तर या ठिकाणी बघा मी इथे गोडा मसाला घेतलेला आहे. तर गोडा मसाला आहे हा मी कांदा आणि सुकं खोबरं हे तेलामध्ये थोडंसं भाजून त्यामध्ये लसूण टाकून मी हा मिक्सरला वाटून घेतलेला आहे. त्यासोबत यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घालून घेतलं आहे, हळद टाकून घेऊया, लाल तिखट, गरम मसाला पावडर, चवीपुरता मीठ घालून घ्यायचं. त्याचसोबत यामध्ये थोडासा आंबटपणा येण्यासाठी इथे मी लिंबाचा वापर केलेला आहे. लिंबू घालून घ्यायचं, कारण भाजीमध्ये थोडासा आंबटपणा असेल तर भाजीला छान अशी टेस्ट येते. लिंबाचा रस घातल्याच्या नंतर यामध्ये खूप सारी कोथिंबीर घालून घ्यायची आणि आता हा जो मसाला आहे हा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे मसाला मिक्स झालेला आहे. आता हा जो मसाला आहे हा आपल्याला या दोडक्यामध्ये भरून घ्यायचा आहे. खूप मस्त अशी ही दो भरलेल्या दोडक्याची भाजी तयार होते. तर अशा प्रकारे ही भाजी तुम्ही नक्की करून बघा. टिफिनसाठी नेण्यासाठी एकदम परफेक्ट अशी भाजी आहे. तर अशा प्रकारे हा मसाला बघा इथे मी पूर्ण भरून घेतलेला आहे. घट्टसर असा हा भरून घ्यायचा आहे. तर इथे मी सर्व हे दोडके आहे ते भरून घेतले. थोडासा मसाला उरलेला आहे हा आपण नंतर वापरणार आहोत. तर या ठिकाणी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये थोडंसं जिरं घालून घ्यायचं, कढीपत्ता घालून घ्यायचा. जिरा आणि कढीपत्ता छान असा तडतडला की यामध्ये आपण आता हा जो दोडका आहे हा घालून घेऊया. दोडका आहे हा थो थोडा वेळासाठी किंवा पाच मिनिटासाठी तेलामध्ये हा परतवून घ्यायचा आहे. थोडीशी याला वाफ द्यायची, म्हणजे हा छान असा थोडाफार शिजला जातो.
तर अशा प्रकारे इथे मी पाच मिनिटांसाठी हा दोडका आहे व्यवस्थित असा फ्राय करून घेतलेला आहे किंवा तळून घेतलेला आहे. आता हे झाल्याच्या नंतर यामध्ये जो मसाला उरला होता हा वरून मसाला मी घातलेला आहे आणि मसाला घातल्याच्या नंतर आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी आहे किंवा ही दोडक्याचा जो दोडक्याची जी भाजी आहे आपल्याला जेवढी पातळ हवी आहे तेवढं आपण यामध्ये पाणी ओतून घ्यायचं. आता ह्याला व्यवस्थित असं शिजवून घेऊया. तर इथे बघा जवळजवळ सहा सात मिनिटं झालेली आहेत आणि मस्त असा हा दोडका शिजला गेल्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. दोडका शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर अशा प्रकारे बघा ही दोडका भरलेला दोडका आपला तयार झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्रेक्षा's फूड कॉर्नर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.